नांदुरा, जिल्हा बुलढाणा येथे बुलढाणा जिल्हा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार वसंत मगर व रावेर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजय ब्राह्मणे यांच्या निवडणूक प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची नांदुरा येथे दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता SPM कॉलेजच्या बाजूला बुलढाणा रोड येथे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा नेते देवाभाऊ हिवराळे, जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा विशाखाताई सावंग, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब दामोदर, विद्वत सभेचे तालुका अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार तुकाराम रोकडे तसेच अनेक वरिष्ठ नेत्यांच्या सहभागाने या सभेचे आयोजन करण्यात आले.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नांदुरा, मलकापूर, रावेर मतदारसंघामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीत साहेबांनी ही सभा आयोजित दिली करण्यास, त्याकरिता संपूर्ण बुलढाणा आणि रावेर मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी आपल्या स्वखर्चानं बाहेर पडून सभेला जास्तीत जास्त वाव कसा मिळेल, जास्तीत जास्त पब्लिसिटी कशी होईल, जास्तीत जास्त सभेचा प्रचार कसा होईल असं कार्यकर्त्यापर्यंत नियोजन सुरू आहे. आणि त्या सभेचं कारण म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दोन उमेदवार दिलेले आहेत, एक रावेर मतदारसंघामध्ये आणि एक बुलढाणा मतदारसंघामध्ये. बुलढाणा मतदारसंघामध्ये आमचे मगर साहेब आहेत आणि रावेर मतदारसंघामध्ये आमचे ब्राह्मणे आहेत. असा त्यांचा 24 तारखेला त्यांचा प्रचार चालू होतो आणि बुलढाण्याचा 24ला प्रचार बंद होतो. त्यानिमित्तानं दोन्ही जिल्ह्याला योग्य मिळेल असा न्याय, असा उमेदवार आम्हाला दिला. त्या उमेदवाराचं कुठल्या परिस्थितीमध्ये आम्हाला भाजपला निवडून न येऊ देण्यासाठी आम्ही आज तळागाळातले सर्व कार्यकर्ते, बहुजन वंचित हा एकोपाने राहून आम्ही हे सभा सक्सेस करण्यासाठी रात्रंदिवस झटत आहे.